मनसे आणि शिवसेना उबाठाच्या युती संदर्भात शरद पवारांनी अनौपचारिक गप्पांमध्ये मोठं विधान केलं. मनसे नेते राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते तर मतं मिळत नाहीत असं शरद पवार म्हणाले. दरम्यान उद्धव ठाकरेंना सभेच्या मतांमध्ये परिवर्तन करण्यात यश येतं असं वक्तव्य शरद पवारांनी दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यासंदर्भात केलं. दरम्यान पवारांच्या या विधानावरती मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी प्रतिक्रिया दिली, ऐकूयात.
शरद पवार जे राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी अनौपचारिक पद्धतीने गप्पा मारताना एक वक्तव्य केलं आहे की राज ठाकरेंच्या सभेला मोठी गर्दी होते परंतु मतांमध्ये परिवर्तन होत नाही. उद्धव ठाकरेंचं मतांचं परिवर्तन उद्धव ठाकरेंकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे असं त्यांचं वक्तव्य त्यांनी केलं.
नाही, आता पवार साहेब बोलल्यानंतर पवार साहेबांवरती मी भाष्य करणं उचित आहे का? माझी उंची केवढी, साहेबांची उंची केवढी, त्याला उंचीचा पण तुम्ही विचार करा ना. मी काही एवढा मोठा माणूस नाही हो. त्यांच्या त्यांना जो काय अनुभव आहे त्या अनुभव.
तर उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येणार का अशी चर्चा सुरू असताना या संदर्भात आता एक मोठी माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युतीबाबत शिवसैनिकांशी चर्चा केली. नाशिकच्या शिवसैनिकांनी मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती आणि या भेटीवेळी उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या संभाव्य युतीची चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरेंनी मनसेला सोबत घेण्याविषयी नाशिकच्या शिवसैनिकांना विचारणा केली. उद्धव ठाकरे मनसेसोबतच्या युतीबाबत सकारात्मक आहेत अशी माहिती नाशिकमधल्या शिवसैनिकांनी दिली.
तर आम्ही सर्वांनी स्पष्टपणे एका दिलाने आम्ही सर्वांनी एकच सांगितलं की शंभर टक्के साहेब मनसैनिक आणि शिवसैनिक हे एकत्र येऊन एक मोठी ताकद नाशिकमध्ये काय पूर्ण महाराष्ट्रभर तयार होईल. तर साहेब तुम्ही हे डिसिजन घेतलं पाहिजे. एकत्र मनसैनिकांनी आणि शिवसैनिकांनी काम केलं तर नक्कीच नाशिकची महानगरपालिका असेल किंवा दुसरे कोणती महानगर नगरपालिका त्याच्यावर भगवा फड फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्त्वाचा विषय असं होतं की साहेबांनी आम्हाला एक आदेश असा दिला आहे की तुम्ही आता ग्राउंड लेवलच्या महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहे, त्याच्या तयारीला लागा, जोमाने कामाला लागा. जे काही डिसिजन आम्हाला घ्यायचा आहे, जे काही निर्णय आम्हाला घ्यायचा आहे ते आदेश तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये आम्ही देऊ.
तर ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू असतानाच आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुखपत्रावरील एका फोटोची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. आज शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामना वृत्तपत्रात अनेक वर्षांच्या कालावधीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंचा एकत्र फोटो बघायला मिळाला. आजच्या सामनाच्या मुखपृष्ठावरती राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो छापण्यात आलाय. या फोटोला दिलेल्या कॅप्शनमुळेही युतीच्या चर्चांना उधाण आलंय. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार अशी टॅगलाईन त्याला देण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे काल उद्धव ठाकरेंनी केलेलं सूचक विधान आणि त्यानंतर आता सामनाच्या मुखपत्रावरील या फोटोमुळे पुन्हा एकदा नव्या युतीची सुरुवात होणार का लवकरच, याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय.
मराठी अस्मितेसाठी लढणारे, संघर्ष करणारे, मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं लागतं. आमची भूमिका स्पष्ट आहे की भविष्याकडे पहा. आज या महाराष्ट्राचा उज्ज्वल भूतकाळ असताना या राज्याचं वर्तमान आणि भविष्य खतम करण्याचं काम एसंशी गट, देवेंद्र फडणवीस, अमित शहा हे सगळे लोक करतायत.
तर ठाकरे बंधू एकत्र येणार का अशी चर्चा रंगलेली असताना मुंबईच्या गिरगावात दोघांचे एकत्रित बॅनर झळकतायत. मराठी माणसाला वाचवण्यासाठी दोघांनी एकत्र या असं आवाहन या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलंय. आम्ही गिरगावकर या संस्थेच्या वतीनं बॅनर लावण्यात आलाय. मुंबईच्या गिरगावात एक बॅनर सध्या झळकतोय, त्यावरती उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांनी एकत्रित यावं महाराष्ट्राच्या राजकारणात अशी इच्छा बोलून दाखवण्यात आलेली आहे. आठ कोटी मराठी जनता दोघे एकत्र येण्याची आतुरतेनं वाट बघत आहे अशा आशयाचा मजकूर त्यावरती आम्ही गिरगावकर संस्थेतर्फे छापण्यात आलाय. तर उद्धव आणि राजसाहेब एकत्र आले तर आम्हाला आनंदच होईल आणि तशी इच्छा सुद्धा आहे असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलं. शिवसेना उद्धव balasaheb thackeray पक्षाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या क्या हुआ तेरा वादा या आंदोलनाअंतर्गत आज ते जालना जिल्ह्यातल्या बदनापूर विधानसभा क्षेत्रातल्या गेवराई बाजार इथे गावकऱ्यांशी संवाद साधत असताना बोलत होते. त्यावेळी त्यांनी मनसे आणि शिवसेना उबाठाच्या युतीवरती भाष्य केलं.
शिवसैनिकांच्या मनात जे आहे किंवा माझे जे मित्र आहेत संभाजीनगरमधील जे मनसे मनसेचे जे पदाधिकारी आहेत, तर त्यांची आमची प- खूप अगोदरपासून मैत्री आहे आणि त्या मैत्रीचा आज मला वाटतं जेव्हा युती होईल, जेव्हा घोषणा होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने एक शिवसेना असेल, मनसे असेल, एक बळकटी मिळेल.
जे कार्यकर्त्यांच्या मनात, नागरिकांच्या मनात, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जी भावना आहे की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र व्हावं आणि हे जर कधी आता होतंय तर एक आणि एक जसं दोन होतं तर एक हे एक आणि एक अकरा होणार आहे, हे लोकांच्याही लक्षात येणार आहे आणि सगळ्यांच्या लक्षात येणार आहे.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातच होतो अगोदरपासून की ठा ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र पाहिजे, हे खूप दिवसापासून लोकांच्या मनात होतं, ते आज घडलेलं आहे आणि त्याचा महाराष्ट्रातल्या जनतेला खूप मोठा फायदा होणार आहे आणि विरोधक जे आहे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
झाली की आता तेच होणार जे महाराष्ट्राच्या मनात आहे.
असं उद्धवजी बोलल्यानंतर आम्ही काय बोलायचं? आम्हाला ते हे पण आम्ही तर आधीपासूनच सांगतोय की शिवसैनिकाची पण ही इच्छा आहे महाराष्ट्राच्या हितासाठी.
तुम्ही त्यावरती व्यक्त व्हा.
निवडणूक वेगळा विषय आहे, पण ह्या महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी जर उद्धवजी आणि राजसाहेब एकत्र आले तर आम्हाला तर सगळ्यांना आनंदच आहे आणि ते व्हावं अशी इच्छा पण आहे.
बरं, अ, क्या हुआ तेरा वादा या थीम अंतर्गत आता जनआंदोलन तुम्ही खरं तर सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी तुम्ही संवाद देखील साधलाय, काय सांगा?
मी आज पूर्ण जालना जिल्ह्यात आहे. अशा पद्धतीनं बदनापूर आहे, अंबड आहे, घनसावंगी आहे, परतूर आहे, मंठा आहे, सगळ्या ठिकाणी मी जातोय. काल पण मी सिल्लोड, फुलंब्री असे अनेक तालुके केले. उद्या परवा कंटिन्यू ह्या आठवडाभर करणार आहे. आणि याच्यातून सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा तर केल्या निवडणुकीच्या वेळेस, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी शून्य आहे. आपण सरकारला त्यांच्याच घोषणेचं आठवण आम्ही करून देतो आणि तुम्ही क्या हुआ तेरा वादा, तुम्ही वादे केले होते ना जनतेशी, शेतकऱ्यांशी, तर हे काय झालं याचं, हा साधा प्रश्न आम्ही विचारतोय. त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल.
बरं, लाडक्या बहिणीची फसवणूक अ, केली तर कोर्टात जाऊ, अपात्रतेची कारवाई केली तर कोर्टात जाऊ, असं बच्चू कडू म्हणतायत. म्हणजे सध्या आता कालच्या.
नाही, नियमाने जे काय ते दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे त्याच्यात.
अ, जा जालन्याचे माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांनी अ, ठाकरे सेनेवर आरोप केला आहे की आता धुळे विश्रामगृहात एवढी जर रक्कम सापडली तर ही ठाकरे सेना सध्या का झोपलेली आहे का, ती का आंदोलन करत नाही?
वाटतं त्यांनी आधी पावलं उचलले पाहिजे. ठाकरे सेना योग्य पद्धतीने करतं. कोणी उचललं ते प्रकरण, काढलं कोणी बाहेर, जरा कैलास गोरंट्याला विचारा.
तर पुढे पुढे काही होत नाहीये त्याच्यात, कोणी आंदोलन करत नाही.
कैलास गोरंट्याला हे विचारा की ते प्रकरण कोणी काढलं बाहेर. अनिल.
यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मतांची चोरी करत मॅच फिक्सिंग झाली असा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूक प्रक्रियेवरती आरोप करत निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरती थेट सवाल उपस्थित करण्यात आलाय. मतदार यादीतील अचानक वाढ आणि निवडणूक आयोगाच्या आकड्यांमधील विसंगतीबाबत राहुल गांधींनी चिंता व्यक्त केली. राहुल गांधी यांनी मतदार यादी आणि सीसीटीव्ही फुटेज जनतेसमोर सादर करण्याची मागणी केली आहे.
की वाराणसी लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवातीचे दोन तास मोदी हे पिछाडीवर, मोदी पिछाडीवर होते आणि त्यानंतर मतमोजणी थांबवण्यात आली आणि मतमोजणी केंद्रावरती लाईट घालवण्यात आली, इलेक्ट्रिसिटी सप्लाय बंद केली. त्याचा परिणाम ईव्हीएम मशीनवर झाला. डाटा उडाला गेला, नवीन मशीन आणल्या, दिल्लीतून यंत्रणा आली. मोदींचा पराभव वाराणसीत झाला होता जवळ, पण दोन तास हा या लोकांनी गोंधळ घातला, मतमोजणी हायजॅक केली. तोच प्रकार महाराष्ट्रात.
महाराष्ट्राची निवडणूक राहुल गांधी म्हणतात, आम्ही सगळे म्हणतो त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या. ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. आणि राहुल गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला आणि या जगात नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि आपल्या सरकारला जो अपमान सहन करावा लागतोय अनेक ठिकाणी, त्याचं हे कारण आहे की हे लोक लोकशाही मानत नाहीत, हे लोक हुकुमशाही प्रवृत्तीनं काम करतात, हे लोक निष्पक्ष निवडणुका करत नाहीत. हे अख्ख्या जगामध्ये देशाची बदनामी झाल्यामुळे नरेंद्र मोदी असेल आणि आपला देश असेल त्या देशाची प्रतिष्ठा धुळ्या मिळाली.
पुढची महत्त्वाची बातमी, किल्ले रायगडावरील वादग्रस्त वाघ्या कुत्र्या पुतळ्याचं अतिक्रमण पाडण्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दीड महिन्यापूर्वी पत्र लिहिलं होतं. मात्र त्यावरती अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्तानं किल्ले रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्मारकाला अभिवादन करून संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्या कुत्र्याच्या वादग्रस्त पुतळ्यासमोरच न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून राज्य सरकारला पुन्हा एकदा इशारा दिला.
तुम्ही पत्रामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला होता की शंभर वर्षाचा जो काळ आहे तो पूर्ण होण्याआधी याच्या संदर्भात निकाल घेणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर हे ऐतिहासिक वस्तूमध्ये गणलं जाईल, मग ते पुन्हा उत्खनन किंवा पाडणं हे अशक्य होऊन जाईल.
एकूण एकोणीसशे छत्तीस पर्यंत ही वेळ आहे, कारण का एकोणीसशे छत्तीसच्या अगोदर आपण जर काढला नाही तर ते मॉन्युमेंटेड मॉन्युमेंटेड प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून येते, म्हणजे सुरक्षित स्थळ दोन हजार छत्तीस सॉरी दोन हजार छत्तीस हा म्हणजे काय ते वेगळं वगैरे बोलू वाटतं.
संरक्षित संरक्षित.
दोन हजार छत्तीसच्या अगोदर जर आपण नाही काढला तर ते सुरक्षित स्मारक म्हणून त्याची नोंद होते आणि म्हणून आपल्याकडे वेळ आहे. हा आणि माझी तर सगळ्यांना हे आहे की आपल्याला काय कायदा हातात घ्यायचा नाही, आपल्याला कायदा हातात घेऊन काही मोडतोड करायची नाही. ज्यांचा विरोध आहे आपण सगळेजण एकत्र बसून, शिवाजी महाराजांच्या पुढे तर काही नाही. शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी वारले, ज्या ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आली त्या ठिकाणी दुसरं काहीतरी कसं पण खपून घेऊ शकते, कोणी नाही खपून घेऊ शकत. माझी तर सगळ्यांना एक मनापासून मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा, ज्यांचा विरोध आहे त्यांना बोलावं, सगळ्या इतिहासकारांना बोलावं, आम्ही सर्वजण येतो, एकदा चर्चा होऊन दे ना, काय चुकीचं बोलतोय मी. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला उभा आहे. त्यांची शपथ घेऊन मी सांगू इच्छितो, ह्याला कुठलाही एव्हिडन्स नाही. आणि एव्हिडन्स नसताना rajkaran का करायचं आपण? शिवाजी महाराज जातीच्या पलीकडे आहेत, शिवाजी महाराज राजकारणाच्या पलीकडे आहेत. शिवाजी महाराज सर्वांचे अस्मिता, आदर्श आहेत आणि त्यांची प्रेरणा घेऊन आपण सर्व शिवभक्त जायला पाहिजे.
जगभरातील लाखो करोडो शिवभक्तांची भावना तुम्ही पत्रामधून व्यक्त केलेली आहे, त्याला कायदेशीर तोडगा करण्यासाठी तुम्ही आता पुढे काय पाठपुरावा, कारण नऊ तारीखला तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा होणार, जिथे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, त्यापर्यंत काय?
नाही नाही सगळ्यांना मी मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही एक समिती स्थापन करा, समिती स्थापन करा, समिती स्थापन करून त्यात बरोबर मार्ग निघतो. तुम्ही घ्या पुढाकार, आम्ही येतो पुढं, पण वेळ आलेली आहे ते काढण्याची.
धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. तर आता वेळ आलेली आहे वादग्रस्त वाघ्या कुत्र्या याची जी पुतळा आहे ते काढण्याची आणि त्या संदर्भात राज्य सरकार काय कायदेशीर मार्ग काढतं हे आता पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह उदय जाधव, न्यूज एटीन लोकमत, किल्ले रायगड.